पश्चिम मार्गी खुणबाजे दोन साजरी, अविनाश ओवरी गोवियांची, त्रिकुट श्रीहाट चंद्र सूर्यदाना, पश्चिम मार्गी खुण साची किरे. ज्ञानदेव म्हणे बाजे दोन बापा, पाहे आत्मरूपा तेथ बारे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय 6 त्याचा अंतिम श्लोक अर्थात श्लोक क्रमांक 47, योगिनामपि सर्वेषां मतगतिरांतरात्मना श्रद्धावान भजते यो माम समे युक्त तमो मतः. भगवंत भक्ताविषयीची आपली आवड या ठिकाणी सांगत आहेत की अर्जुना, ज्याला स्वत्वाचा विसर पडला, स्वतःचा विसर पाडून जो माझ्या ठिकाणी लीन होतो, माझ्याशी एकरूप होतो, माझेच चिंतन करतो आणि सर्व काही फक्त माझ्या प्रित्यर्थ करतो, आशा, आकांक्षा, इच्छा या सर्व ज्यांना हद्दपार केले आहेत, त्याच्या जीवनातून ह्या निघून गेलेल्या आहेत, असा निरीच्छ झालेला जीव, असा निरीच्छ झालेला भक्त मला आवडतो. वास्तविक जीव हा भगवंताचाच अंश आहे, म्हणून सनातन आहे, अविनाशी आहे, अमर आहे. केवळ मायेच्या छायेत असल्यामुळं जीवाला स्वस्वरूपाची जाण राहत नाही. त्या छायेत गुरफटल्यामुळं तो शरीरालाच मी मानून बसतो. परंतु हेच आवरण, या मायेचं आवरण जेव्हा दूर होतं त्याच क्षणी जीवाला खरं तर स्वस्वरूपाची जाण होते. आपण कोण आहोत आणि काय वागतोय, वास्तविक आपण त्या भगवंताचेच अंश आहोत हे लक्षात येतं. आणि जे काही करता करवित आहे तो भगवंत आहे, आपण काहीच नाही. कर्त्याच्या भूमिकेतून जेव्हा जीव अलिप्त होतो, खरं तर तीच मुक्तावस्था असते. लहान बाळ पूर्ण सोपान वृत्तीनं जगत असतं. आई भरवल तेव्हा ते खातं, आई पाजल तेव्हा ते पितं. महाराज, पण ती अवस्था ती सुद्धा मुक्ताचीच अवस्था असते, कशाचीच चिंता नसते. आपण काहीच नाही आणि त्यामुळं आपल्याला काही करण्याची गरजही नाही, हे ते बाळ जाणतं आणि आईच्या ठिकाणी कर्तेपणा देऊन मुक्त होतं. करता करविता तोच एकमात्र परमात्मा आहे जीवासाठी. आपण केवळ निमित्त मात्र आहोत. आणि भगवंत अर्जुनाला हे सांगतायत की अर्जुना, सृष्टीचा गाळा चालवण्याकरता मी प्रत्येक जीवाला वेगवेगळे कर्म सोपवलेले आहेत. अर्थात त्याच्या कर्मफळाप्रमाणे, त्याच्या गुणसूत्राप्रमाणे ते सर्व कार्य करत राहतात. ते कार्य सृष्टीकरता उपयुक्त आहे म्हणून मी त्याच्या नशिबी घातलेलं असतं. जीवाच्या ठिकाणी मी हे करणार किंवा मी हे करणार नाही, आता मला करण्याची इच्छा नाही, हे स्वातंत्र्य भगवंताने दिलेलंच नाही महाराज. आणि अर्जुनाला भगवंत हे सांगत आहेत की तू युद्ध करणारा किंवा मी करणार नाही असं म्हणणारा कोणीही नाही. युद्ध मीच आधीच यापूर्वीच खेळलेलो आहे. आणि मग विश्वरूप दर्शनामधून भगवंताने दाखवलं की युद्धाचा शेवट कसा आहे आणि हे सगळं मी आधीच करून ठेवलेलं आहे. द्रोणमच भीष्मंच जयद्रथंच कर्णंस्तथान्यानपि योधवीरान मया हतान, मी त्यांना आधीच मारलेलं आहे. जहिमा युधिष्ठिरा युद्धस्व जेताशी, तुला फक्त जिंकण्याकरता युद्ध करायचं आहे अर्जुना. युद्धस्व जेताशी सनैरपणात, तू फक्त जिंकण्याकरता युद्ध कर, निमित्त मात्र भवसाचिन, तू फक्त निमित्त व्हायचं आहे, विजय आधीच घोषित आहे म्हणतात. तसं जीवनाचं सर्व काही विधिलिखित असतं महाराज. आपण निमित्त मात्र होत असतो, त्यात खरं तर आपल्या कर्तेपणाचा काहीच भाग नाही. आणि भगवंत हे अर्जुनाला निक्षून सांगतायत. हा जो संवाद आहे हा संवाद माऊली ज्ञानदीपिकेमध्ये म्हणजे अर्थात ज्ञानेश्वरीमध्ये विस्तृत स्वरूपाने सांगताना म्हणतात की श्रोते हो, या गुरुशिष्याचा जो संवाद आहे हो हे विश्वकल्याणाच्या समस्त मानवजातीच्या कल्याणाकरिता आहे. म्हणून तुम्ही लक्षपूर्वक ऐका. आजचे हे चिंतन ज्ञानेश्वरी आत्मसंयम योग अध्याय 6 ओवी क्रमांक 496.
हे स्वहिताते निवविती, परिणामाते जीवविती, मुक्त सुखाची वाहाविती लाखोली जीवा. अर्थात हे जे बोल आहेत या ठिकाणी मी जे मांडतोय, माऊली म्हणतात हे बोल नित्य आत्मप्रतिरूप शांती देतील. हे बोल संसार संकटातून मुक्त करतील, कारण समस्त मानवजातीच्या कल्याणाकरताच हे सगळं काही लिखित आहे. व जीवाला पूर्ण सुखाची लाखोली वाहतील. खरं सुख काय आहे, कशात आहे, ते जीवाला पटल, पण त्याकरता तुम्ही अवधान देणं गरजेचं आहे, लक्षपूर्वक ऐकणं गरजेचं आहे. हे स्वहिताते निवविती, परिणामाते जीवविती, सुखाची वाहविती लाखोली जीवा. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.